नमस्कार. Lakshmicha paulaniमध्ये आज आपण इथे पाहत आहोत, हॉस्पिटलमधनं घरी आल्यानंतरही घरात नक्की काहीतरी चुकीचं झालं आहे, काहीतरी कोणतरी माझ्यापासून लपवतं आहे, ही गोष्ट इथे कलाला सारखी जाणवत असते. कला ह्या विषयावरती आता अद्वैतशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैतही काही सांगेनासा असतो आणि नैनालाही तो काही बोलू देत नसतो. मग नेमकी तिथे नैना एकांतात बोलायला येते आणि ती सांगू लागते, तुला काय सांगू, तू आजारी असताना इथे काय काय घडलं. रडायला सुरुवात करते, नक्की काय झालं एवढं रडण्यासारखं आणि अशी काय गोष्ट आहे जी मला अद्वैतनी सांगितलेली नाही. मग तो सांगू लागतो, मग ती सांगू लागते की अद्वैतने तुझ्यापासून लपवलं. खरंच आपल्या काजल बाबतीत आणि सोहम बाबतीत इतकी मोठी घटना घडली, बिचारी ती अनामिका हे घर सोडून निघून गेली, बिचारीचा काय गुन्हा होता असं म्हणत रडता रडता सांगत असते. आपल्या आईबाबांवरती काय बितली असेल जेव्हा सगळ्यांनी आपल्या काजलला आणि सोहमला एकमेकांच्या मिठीमध्ये जे नको करायला ते करताना पाहिलं. नवरा बायकोंचं जे नात्यात करतात ते सगळं काही ह्या दोघांनी केलं आणि हे सगळं काही सगळ्या घरच्यांनी तिथे जाऊन पाहिलं. आणि काजलमुळे आता आपल्या आईबाबांवर किती मोठं बला आली आहे. अनामिका हे सगळं जेव्हा तिच्या डोळ्यांनी पाहिलं तेव्हा ती इथून निघून गेली. हे सगळं सत्य जेव्हा कलाला कळतं, कला खूप रडू लागते. त्याच वेळेला अद्वैत रूममध्ये येतो आणि तो तिला विचारू लागतो, तू का रडत आहे, काय झालं आहे एवढं रडण्यासारखं. आणि त्यावेळेला कला त्याच्याकडे रागारागाने पाहत म्हणत असते, तूही मला याच्यातलं काही सांगितलं नाही, पण मी तुला काय सांगितलं नाही असा तो प्रश्न करू लागतो. तेव्हा ती सांगू लागते की माझ्या रूममध्ये नैनाताई आली होती, नैनाने मला ह्या काही दिवसात जे घडलं ते सगळं काही सांगितलेलं आहे आणि एवढ्या मोठ्या घटना घडल्या आणि तुम्ही माझ्यापासून हे सगळं काही लपवून ठेवलं. मला खरंच तुझ्याकडून ही असली अपेक्षा नव्हती आणि एक चिकार शब्दही तुम्हाला ह्या गोष्टीत काही सांगितलेला नाही. ह्या गोष्टीचा सगळ्यात जास्त राग पण मला आलेला आहे. मला सत्य तू सांगायला हवं होतं ना, माझे आईवडील मला भेटायला आले नाही या गोष्टीचं टेन्शन मला आलं होतं आणि ते का येत नाही हे मला समजत नव्हतं, पण आता त्या सगळ्या गोष्टींचा उलगडा माझ्यासमोर झाला आहे. खरं तर मी आता तुलाच दोषी मानत आहे, तू मला ह्या गोष्टीत काहीही सांगितलं नाही म्हणून मी आता इथून पुढे तुझ्याशी एक शब्दही बोलणार नाही. माझ्यासमोरून तू इथून उठून निघून जा. त्यावेळेला अद्वैत तिची गयावया करू लागतो, प्लीज असं करू नको, माझ्याशी न बोलण्याचं कारण तरी काय, तर मी तुझी तब्येत खराब होती म्हणून हे सगळं तुला सांगितलं नव्हतं. तुला बरं वाटल्यानंतर तुझीच मदत घेणार ना, कुठल्याही मोठ्या प्रकरणात तूच मला साथ देतेस, मला माहिती होतं ह्या प्रकरणातही तुझीच साथ मला घ्यावीच लागणार आणि एक ना एक दिवस तुला हे सगळं सांगणारच होतं मी तब्येत चांगली झाल्यानंतर. पण इथे आता मात्र इथे कलाने पण घेतला आहे की मी एक चिकार शब्द तुझ्याशी बोलणार नाही, हा माझा आता पण आहे, माझ्या समोरून तू उठ, इथून निघून जा, एक शब्दही माझ्याशी बोलू नको असं म्हणत अद्वैतला कला काढून देते रूमच्या बाहेर. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.